राज्यात सर्वत्र निवड अ, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि अहिल्यानगरमधील अ, शिर्डी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार अ, भाजपाचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील अ, हे उमेदवार असून त्यांचा एक आगळा वेगळा प्रचार येथील तरुण कार्यकर्ते करत आहेत. आपण अ, बघू शकतात अ, या ठिकाणी अ, स्वर्गीय बाळासाहेब अ, विखे पाटील यांचं कटआउट लावण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील यांचं जे उमेदवार आहे शिर्डी अ, विधानसभा मतदारसंघातील त्यांचा कटआउट लावलेला आहे आणि मोटरसायकल अशी स- अ, सजवून हे प्रचार करत आहेत. आपल्या सोबत काही तरुण आहे, अ, कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अ, काय सांगाल, काय प्रतिसाद मिळत आहे तुम्हाला?
आम्ही गावोगावी फिरत असून आम्हाला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक नागरिक हा आम्हाला भाजपलाच मतदान करण्याचा आम्हाला एक वचन देत आहे. कारण नामदार राधाकृष्ण विखे साहेबांनी इतका विकास केलेला आहे, प्रत्येक सामान्य माणूस सुद्धा आपल्याला सांगत आहे रस्त्याचा विकास आहे, पीक विम्यासाठी त्यांनी फार मदत केलेली आहे आणि त्यातल्या त्यात त्यांनी निळवंड्याचं निळवंडे कालवेचं मेन काम केलेलं असून जिरायती भागाला त्याचा भरपूर असा फायदा झालेला आहे. जिरायती भागातले लोक नामदार साहेबांचे फार फार उपकार ओझ उपकाराचं ओझं म्हणून ते समजतात आणि त्यांच्यावर फार हे झालेलं आहे, विकासाचा डोंगर त्यांनी उभा केलेला आहे. त्यामुळं भाजप सोडून कुणालाही मतदान मिळणार नाही.
त्याचा त्याचा प्रतिसाद काय कसा मिळतोय आपल्याला या अ, याचा?
चांगल्यापैकी प्रतिसाद आहे. साहेबांनी जे विकासाची कामं केली, शेतकऱ्यांची कामं केली, पाण्याचा प्रश्न सोडवला, दवाखान्याची कामं केली, शैक्षणिक संस्था त्या ठिकाणी मुलींना शिक्षण मोफत दिलं, अशा बऱ्याच प्रकारचे कामं केलेले असल्यामुळे साहेबांचा निवडणुकीमध्ये निवडून ये- शंभर टक्के येणार आणि कमळाला मतदान चांगल्या प्रकारे होणार.
बाबा, काय सांगाल तुम्ही, काय आता ही जी अ, प्रचारात तुम्ही सक्रिय झाले आहात, तरुण कार्यकर्त्याबरोबर, कसं वाटतं तुम्हाला त्यांच्याबरोबर फिरताना?
मला आनंद वाटत आहे, आनंद वाटत मला. यांनी एकदम फसला लढता आणि आणि त्यांनाच मत देणार बरं का.
Kailas Vikhe, News State Maharashtra, Shirdi, Ahilyanagar.